हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या youtube चॅनेलवर. मी आहे Nita Ghongade. तर बरेच दिवसानंतर मी vlog करते. तर तब्येत वगैरे ठीक नव्हती आणि एक दुःखद घटना घडली, त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ वगैरे केला नाही. तर तर इथं आलो तर आम्ही संध्याकाळची आता वाजले साडेपाच वाजले आणि मुलं वगैरे गेली ट्युशनला.
शशांक.
याच्यानंतर घरात बसून बसून खूप बोर होऊ लागलं. तर याच्यानंतर आलो आहे आम्ही गार्डनमध्ये आलोत. काकू आल्या सोबत मैत्रीण आली, भाची आली, तर आम्ही सोबत आलोत. आणि बघू शकता किती मस्त असं वातावरण दिसते, आभाळ वगैरे असं आलं होतं. आणि घरात बसून बसून इतकी गरमी पण होऊ लागली, वातावरण ऊन आणि सावली, ऊन आणि सावली, त्याच्यामुळे इतकं दमट असं वातावरण घाबरल्यासारखं होऊ लागलं घरी. तर त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं बाहेर कुठंतरी जावावं. डॅमला जायचं होतं पण पाऊस वगैरे नसल्यामुळं तिथं पण काय मज्जा येत नाही आणि ऊन असल्यामुळं रस्त्याने खूप त्रास होतो. त्याच्यामुळं तर आलो संध्याकाळी, विचार केला चला आपल्या गार्डन जवळ आहे तर गार्डनमध्ये आलो. तर बघू शकता इथं पण किती आभाळ आलेला आहे. आणि इथं बसलो थोडंसं, लेकरं वगैरे खेळू लागले. लेकरांना आणले थोडंसं खेळायला, पण लेकरं काही घसरगुंडी वगैरे झुला वगैरे ते काही खेळत नाही. तर दुसरीकडे एक गार्डन आहे जे अशोक पार्क आहे, तर तिकडे क्रिकेट फुटबॉल ते खेळतात. तर लेकरं तिकडे गेले आणि इथं आम्ही बसलो. तर काकू पण म्हणू लागले इकडं की बाबा चला मच्छर खूप आहेत, मच्छर खूप चावले, लवकर घरी जा. आणि बघू शकता इथं किती छान असं बॅकग्राऊंड आहे, किती मस्त असा नजारा वाटतोय ना. तर हे जे आहे तर इथं थोडंसं लॉन आहे, ते पायाला थोडंसं टोचले, भारी वाटू लागलं. तर चप्पल वगैरे काढले आम्ही बाजूला आणि त्याच्यामध्ये गेलो. तर चला एखादा दीड तास आम्ही मस्त फिरलो आणि संध्याकाळचा नजारा बघू शकतात.
हम्म. हम्म. आणि मग नंतर असेच व्हिडिओ होते.
साडेसात वाजले. तर आता आम्ही निघलोय घरी. तर चला आता मी ब्लॉगला इथं एंड करते आणि बघूया, चला आता घरी जाऊया. तर चला आता आलोय आम्ही घरी आणि आता करायचं आहे काय, बसायचं नाही निवांत, आता करायचं आहे स्वयंपाक. तर चला मिनी ब्लॉगला इथे स्टॉप करते. बाय.